अर्र आत्या आईला पडलं का? तर रामकृष्ण म्हणजे आज जायचं होतं आम्हाला ट्रेकला. ट्रेकही काही लय लांब नाही, आमच्या बिल्डिंगचा मागताच डोंगर शिवकालीन मंदिर मित्रांनो. मग काय दोन बगळे आले, म्हटलं चला बेळाचा आज दणक्यात कार्यक्रम आला. मग काय निघाले सगळे. म्हटलं बाळा तू काही काम नको वाढू, चालले पोर चालले, त्याला नको काय उद्योग करू. मग काय निघालो पुढच्या दिशेने. भाऊ म्हणे मला बी जत्राला येऊ द्या की. म्हटलं जत्राला नाही पण तुला ट्रेकला घेऊन जातो, चाल बाळा. मित्र आमची वाट आम्ही शोधितोय. मग काय अयो हे कसं आहे मायाजाल, इथं तर खजिना होगा. पोर म्हटलं खजिना नाही होगा, तुम चाल नाही के. मग काय इथं जरा म्हटलं पबजीचा डाव खेळू. मग काय धाडधोड थाडथाड एनिमीज हेड. पोरं म्हणले पळा पळा पळा, म्हटलं पळा. इथं डोंगर खोदून उंदीर काढायचं काम चाललं होतं. म्हटलं वा वा चालद्या चालद्या. इथं इसवी सन काळातले जरा जेसीबी होते बनपडके. म्हटलं वा वा छान छान काम चालू आहे, म्हटलं चालद्या. मग काय भाऊनी घेतली तोप, म्हटलं चला धडाक निघाले सागवाडी सगळे. मग काय आमची वाट आम्ही शोधतोय डोंगरदऱ्यातून, दाडाखुडातून, डोंगर दगडा रस्त्यातून. मग काय एका बाजूला आपल्या महाराजांचा अफाट पसरलेला सह्याद्री आणि एका बाजूला माणसाने स्वतःच्या स्वार्थासाठी बनवलेला ही इमारती. कसा फरक आहे मित्रांनो. मग काय डोंगरदऱ्यातून आम्ही आमचा रस्ता शोधला. आम्हाला काय रस्ता माहीत नव्हता, पण बघा आता एका बाजूला दरी आणि एका बाजूला रस्ता. जर काय तोल गेला तर वरचं तिकीट बुक. मग काय म्हटलं जरा सावकाच्या मित्रांनो. मग काय पोरा निघली, भेटला रबडीचा रस्ता. म्हटलं आगा का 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 कसं आहे हा? कसं आहे झापूक झुपूक. मग काय निघालो आपली पुढची वाट.
पुढे येऊन आम्हाला मंदिराची पाटी दिसली. मग जरा धीर आला. म्हटलं मित्रांनो आला आपला निशाणा, चला दणक्यात. कसा आहे निसर्ग, हा? नादच नाही करायचा भाऊ. भाऊ म्हणलं येतो का इथंच खातो आता बेळ. भाऊ म्हणलं आलो आलो. कसा स्ट्रेट डोंगर आहे मित्रांनो, एवढा बेकार ट्रेक आहे ना, नादच नाही. नवं रक्त आहे हो, कसं चालत आहे. मग काय मी त्यांसंग दणक्यात चालत. मित्रांनो महाराजांचा सह्याद्री नादच नाही करायचा. सैर करणं कोणत्या आयऱ्या गैऱ्याचंही काम नाही. मग काय जिथं पोचायचं तिथं येऊन पोचलं. या आहे महाराजांचं शिवकालीन मंदिर, सोळाशे बारा सालचं हे मंदिर आहे मित्रांनो. सगळी माहिती तुम्हाला दणक्यात सांगणार मी. मग काय गेल्या गेल्या गाभाऱ्यात येऊन दर्शन घेतलं, बाहेर आलो, सगळी माहिती वगैरे वाचली. मित्रांनो हे वाघजाई खंडोबाचं मंदिर आहे. सोळाशे बारा साली महाराजांच्या काळात झालं बांधलेलं मंदिर आहे मित्रांनो. हे दुश्मनांचं जसे मंदिर आहे त्याचा तसा आकारवरती दिलेला आहे मित्रांनो. याला कळस वगैरे काहीच नाही आहे. इथे काही जुन्या वास्तू होत्या, आम्हाला काही समजलं नाही. त्यातल्या काही बत्ती वगैरे दिसल्या, पण बाकीचं काही आम्हाला समजलंच नाही. तिथले स्थानिक माणसं आम्हाला कोणी भेटले नाही. ह्या टाक्या मित्रांनो, टाक्या खोदून त्याचा दगड मंदिराला वापरून टाक्यांचा उपयोग पाण्यासाठी केला. हे काही मंदिर आम्हाला काही कळालं नाही. मग काय जरा निसर्गाचा आनंद घेतला आणि मग काय पोरांनी भेळबीळ हाणली दणक्यात. म्हटलं खा खा, दमल्यात खांबल्यात. मग काय कांदा लिंबू मिरच्या दणक्यात भेळबीळ मटकी हाणली.
आणि सगळं आवरून सवरून निघालो खालच्या दिशेने. मग काय कपलांना बाय बाय केलं, म्हटलं बसा बसा आणि निघतो आम्ही.
मग काय निघालो खाली. डोंगर वगैरे सगळे बघितलं, सगळे माहिती वगैरे वाचली, सगळ्या जुन्या वास्तू. भाऊला म्हटलं येतो का राहतो? भाऊ म्हटलं आलो आलो आलो, घ्या मला घ्या. मग काय भाऊला म्हटलं चाल बाबा पुढं. मग काय निघालो पुढं. हे काय आम्हाला काय समजलं नाही. आमच्याकडे याला पैसा म्हणतात मित्रांनो, तुमच्याकडे काय म्हणतात याला कमेंट करून नक्की सांगा. मग काय जरा रील्स बिल्स काढल्या, पोरं बिरं जरा धिंगाणा नाचली बिचली. पावसाचं अफाट वातावरण झालं होतं. मग काय जरा रील्स बिल्स काढल्या. रील्सही मित्रांनो लवकरच अपलोड होतील, काय घाबरू नका. तुम्ही माणसाने इंस्टात हे दाखवलं होतं हे काय नक्की, हे आमच्या एका कॉमेडी रील्सचा पार्ट आहे, तुम्ही काय घाबरू नका. मग काय पोरं जरा पडली धडली होती, लई नुकसान झाली चपलं चुपलंची. पोरं म्हटलं चला असू द्या. मग काय जाता आता आम्हाला वाटले आठ, लई रात्र झाली मित्रांनो. मग काय आपल्या जुन्नरची जाहिरात कराय कुठं काय पोरांना टाईम नाही लागायचा. जुन्नरकर छत्री जिंदाबाद. मग काय पावसाचं अफाट वातावरण, हे काय आम्हाला भेटलं स्टेडियममध्ये. म्हटलं बाबू कसं आहे सिटी, पुणे सिटी मित्रांनो. हा रात्र झाली, नऊ वाजले आम्हाला मित्रांनो जवळजवळ उतरता उतरता. पावसाचं एवढं वातावरण झालं होतं, बेकार पाऊस यायला, वारं बिरं खतरनाकमध्ये. मग काय पोरांना भुका बिका लागल्या त्या, म्हटलं चला वारं वावधान अजून यायच्या आधी आपण उतरलो पाहिजे. उतरता उतरता आम्हाला दहा वाजले मित्रांनो. हे दगडी नाही हो, असं पाय सारखायचं बेकारमध्ये. भाऊला म्हटलं भाऊ आता जातो का सगळ्यांना खाली घेऊन? भाऊ म्हटला नाही नाही. अर कसं सरकलं, हा लय बेकार सारखं ते. भाऊ म्हणे तिरका पाय टाका, तिरका म्हणजे सरकत नाही. म्हटलं बरं बरं भाऊचं ऐका. मग काय पुढचा कार्यक्रम दिसेनच तुम्हाला, तिरका पाय टाकल्यावर काय होते, हा लय बेकार. मग काय भाऊ म्हटलं बाळा दमानी झाडं बिडे जरा मुडसीन झाडं त्या वजनाने. मग काय निघालो पुढच्या दिशेने. लय बेकार रस्ता, खडतड एवढ्या जंगलाचं, पाणी बिण्याची लय भीती, वाघ येतात का काय त्याच्या बियाणी. भाऊ म्हटलं सरकलं, हा टाक तिरका पाय, म्हटलं टाक. मग काय लय नुकसान, चप्पल बिप्पल रपाट्यावर सारकली गपकन तुटली. हा म्हटलं दे टाकून बाळा, आता नको घेऊ, राहू दे, दान धर्म कर जरा. मग काय टाकली चप्पल. शेवटी म्हटलं लागलं बिगलंय का तुला? म्हटलं नाही लागलं. मग काय आला शेवटचा टप्पा उतरायचा, लय बेकार होता भाऊ. हा भाऊ म्हटलं तू जरा दमाने उतर, नाही तर सरकशीन परत. मग काय उतरले बितारले. भाऊचा आज काय घसरगुंडीचा दिवस होता काय मला काय कळत नाही, नुसता सारखायचा सराक सुराक सराक सुराक उतरला वा नशिबाने नीट. मग काय आलो खाली, शेवटी आपल्या स्मार्ट सिटीमध्ये एंटर घेतली आणि आपला ब्लॉगची शेवट आला मित्रांनो. आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा मित्रांनो, सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा. मग काय शेवटी येऊन आपला रूम येऊन आराम केला मस्तपैकी. धन्यवाद.